स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचविण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच स्त्रिया शिकाव्यात यासाठी फुले दाम्पत्यांनी घेतलेला ध्यास शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमातून उलगडा झाला आहे. सातपूर येथील गुरु शिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समिती 2025 ने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तुत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले आहे. या कार्यक्रमामध्ये विविध गाणे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीत गाणे, खंडोबाची गाणी अशी वेगवेगळी प्रकारची गाणी सादर करण्यात आली. या कार्यक्रमात सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी 2025च्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून म्हाडाचे व राष्ट्रवादी शहराध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेना नेते विजय करंजकर, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष करण गायकर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, माजी नगरसेवक सुरेश नाना बंधुरे, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, माधुरी बोलकर, दीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अमोल पाटील, जुनेद शेख, राजेश दराडे, GS Salve, Balasaheb Jadhav, Bala Nigal, समाधान देवरे, मायाताई काळे, वृषाली सोनवणे, नरस सोनवणे, भिवानंद काळे, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, किशोर मुंदडा, विजय बुरकुल, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, नाना वाघ, विश्वास नागरे, शरद शिंदे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, सातपूर गुढीपाडवा समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, दीपक नागरे, निलेश बोडके, किरण गुंबाडे, दीपक भावले, भाऊसाहेब बोराडे, गणेश भावले, योगेश भावले, भगवान काकड, गिरासे साहेब, महेंद्र शिंदे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश गांगुर्डे, रवी देवरे, ज्ञानेश्वर पेहेरे, बाळू थोरात, रामहरी संभेराव, संजय राऊत, लोकेश गवळी, ज्ञानेश्वर बगडे, लखन कुमावत, ऋषी खरोटे, श्री संत शिरोमणी सावतामाळी सेवाभावी संस्था चिंचोळे व सर्व पदाधिकारी सदस्य, संत सावतामाळी मंडळ श्रमिक नगर, क्रांती सूर्य फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोसले, सौ जान्हवी तांबे सरचिटणीस, काळूजी काळे चिटणीस, सोनाली भंदुरे सचिव, अश्विन महाजन प्रसिद्धी प्रमुख, तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुडे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Pawan Donde, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Harshal Mole यांनी केले आहे.
पाहिलेस फुले माझ्या पदी भीमा, वाहिलेस फुले, धन्य धन्य झालो वदले महात्मा फुले. माझ्या पदी भीमा वाहिले फुले, माझ्या पदी भीमा वाहिले फुले, धन्य धन्य झालो वदले महात्मा फुले, धन्य धन्य झालो वदले महात्मा फुले. माझ्या पाऊलांच्या पाऊल खुणा शोधल्यास भीमा तू पुन्हा पुन्हा. माझ्या पाऊलांच्या पाऊल खुणा शोधल्यास भीमा तू पुन्हा पुन्हा. वंदनीय झाली तुझी पाऊले, वंदनीय झाली तुझी पाऊले, धन्य धन्य झालो वदले महात्मा फुले,
हे बघून मला मृत्यू येतोय म्हणून मी आनंदानं त्याच्या स्वाधीन होतोय. माझ्या आयुष्यात मला जे समजा करावंसं वाटलं ते समजा मी केलं. त्या त्या थोड्याफार यशानं माझं समाधान झालेलं नाही, पण आता हे काम पुढे तुम्हाला समजांना चालू ठेवायचंय. शूद्रांच्या प्रगतीचं आणि उन्नतीचं काम तुमच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. तुमच्या कामात अडथळे येतील, पण घाबरून जाऊ नका. त्या त्या निर्मिकावर विश्वास ठेवा, स्वतःच्या कामावर आणि सत्यावर विश्वास ठेवा. तो निर्मिक तुम्हाला नक्की यश देईल. जगातल्या जगातल्या रहाट गाडग्यांप्रमाणे मी गेलो म्हणून रडत बसू नका. जगातली ती एक घटना आहे, पण चालू काळाशी झगडणं आपलं काम आहे. रडू नका. सावित्री, अखंड अखंड म्हणा. निर्मिके निर्मिले मानव पवित्र, कमी जास्त सूत्र बुद्धीमध्ये, पिढी जाता बुद्धी नाही सर्वांमध्ये, शोध करा आधी पुरतेपणी, सत्य सेवून या चित्त करी स्वच्छ, मन मान तुच्छ मानवास, मनाची स्वच्छता नाही समजला, भूमी भार झाला ज्योती म्हणे. शेठजी, शेठजी, तुम्ही चाललात. अहो, आजवर तुमच्या संग जगले पण तुम्हाला सोडायला यायचं भाग्य लाभलं. हे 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 थरथरणारा हात तुम्ही घट केलं. हे हात हातात घेऊन रात रातभर समजावलं तुमच्या या स्वामीला. पण आता या हातांना खंबीर व्हाया हवं. आज बी तुम्ही दाराआड पुचकावल्यावानी असलेलं दिसतंय, पण हार आणि फुलांचा अर्थ लय बदललं की हो. तर मी हे समजा तुमच्या संग का बोलले?
देहातून गेलेल्यांचा भूतकाळ हा इतिहास असतो. त्यांनी केलेलं काम माणसाला विश्वास देतो, विचार माणसाला जागवतात. ते विचार आपण जिवंत ठेवायला हवेत. विचार माराया नग, होय, विचार माराया नग, हेच पुन्हा पुन्हा सांगू, पण पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू, पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.